आज आपण इयत्ता सातवीचा सरावसंच पन्नास सोडवणार आहोत. सरावसंच पन्नासमधील पहिला प्रश्न आपण या अगोदरच्या व्हिडिओमध्ये सोडवला आहे. आता आपण प्रश्न दुसरा बघू. आठ वजा एक छेद एक्स कंसाचा वर्ग या द्विपदीचा वर्ग खालीलपैकी कोणता? योग्य पर्याय लिहा. आपल्याला या ठिकाणी चार पर्याय दिलेले आहेत, त्यातून योग्य पर्याय आपल्याला निवडायचा आहे. मग आपल्याला हे सोडवावं लागेल. या उदाहरणामध्ये वजाबाकीचं चिन्ह आहे, म्हणून वजाचं चिन्ह असलेले विस्तार सूत्र आपल्याला वापरावं लागेल. वजाचं चिन्ह असलेलं विस्तार सूत्र आहे पहिल्या पदाचा वर्ग वजा दोन गुणिले दोन्ही पदांचा गुणाकार अधिक दुसऱ्या पदाचा वर्ग. आपण अगोदर दिलेली द्विपदी लिहून घेऊ. आता यामध्ये आठ हे पहिलं पद आहे, म्हणून पहिल्या पदाचा वर्ग वजा दोन गुणिले दोन्ही पदांचा गुणाकार. पहिलं पद आहे आठ गुणिले दुसरं पद आहे एक छेद एक्स आणि त्यानंतर अधिक दुसऱ्या पदाचा वर्ग म्हणजे एक छेद एक्सचा वर्ग. आठचा वर्ग चौसष्ट, वजाचं चिन्ह आहे असं, दोन गुणिले आठ सोळा आणि सोळा गुणिले एक सोळाच येईल. छेदस्थानचे एक्स आहे असं लिहायचे, त्यानंतर अधिकचं चिन्ह आहे असं. आता एक छेद एक्सचा वर्ग, एकचा वर्ग एकच येईल आणि एक्सचा वर्ग एक्स वर्ग. चौसष्ट वजा सोळा छेद एक्स अधिक एक छेद एक्स वर्ग. मग हा पर्याय क्रमांक तीन आहे, म्हणजे पर्याय क्रमांक तीन बरोबर आहे. यानंतर तिसरा प्रश्न आहे यम वर्ग एन वर्ग अधिक चौदा एम एन पी क्यू अधिक एकोणपन्नास पी वर्ग क्यू वर्ग हा वर्ग विस्तार खालीलपैकी कोणत्या राशीचा आहे? आता या उदाहरणामध्ये आपल्याला विस्तार दिलेला आहे आणि वर्गराशी शोधायची आहे. आपण अगोदर दिलेला वर्ग विस्तार लिहून घेऊ. आता आपण पहिल्या पदाचं वर्गमूळ शोधू. यम वर्गाचं वर्गमूळ आहे यम आणि एन वर्गाचं वर्गमूळ आहे एन, म्हणून आपण लिहून घेऊ यम एन कंसाचा वर्ग, त्यानंतर अधिकचं चिन्ह आहे असं. आता दुसऱ्या पदामध्ये आपण दोन गुणिले दोन्ही पदांचा गुणाकार करतो. मग दुसरं पद आहे चौदा एम एन पी क्यू, मग चौदाला दोनने भाग दिला तर दोन गुणिले सात बरोबर चौदा येईल. त्यानंतर गुणिले एम एन आणि गुणिले पी क्यू आहे असं लिहावं लागेल. त्यानंतर आपण दुसऱ्या पदाचा वर्ग घेतो. आपल्याला या ठिकाणी वर्ग दिला आहे, मग आपण वर्गमूळ शोधू. एकोणपन्नास हा सातचा वर्ग आहे, म्हणजे एकोणपन्नासचं वर्गमूळ सात आहे, म्हणून सात पी क्यू कंसाचा वर्ग येईल. आता यामध्ये पहिलं पद आहे एम एन आणि दुसरं पद आहे सात पी क्यू, म्हणजे आपला पर्याय क्रमांक चार बरोबर आहे.
यानंतर प्रश्न चौथा आहे, विस्तार सूत्राचा उपयोग करून किंमत काढा. त्यातील पहिलं उदाहरण आहे नऊशे सत्त्याण्णव कंसाचा वर्ग. आता विस्तार सूत्राचा उपयोग करून आपल्याला किंमत काढायची. नऊशे सत्त्याण्णवचा वर्ग काढण्यासाठी खूप मोठा गुणाकार करावा लागेल. मग आत्तापर्यंत आपण ज्या राशींचा विस्तार केलेला आहे त्या राशीमध्ये कंसामध्ये दोन पदे असायची, पण या ठिकाणी तर एकच पद आहे. मग आता आपण याचं दोन पदांमध्ये रूपांतर करून घेऊ. नऊशे सत्त्याण्णव ही संख्या एक हजारच्या जवळ आहे, म्हणजेच एक हजारमधून तीन वजा केले की नऊशे सत्त्याण्णव येतं. एक हजार वजा तीन कंसाचा वर्ग, एक हजारमधून तीन गेले तर नऊशे सत्त्याण्णव येतं. आता इथं वजाचं चिन्ह आहे म्हणून वजाचं विस्तार सूत्र वापरू. वजाचं विस्तार सूत्र आहे पहिल्या पदाचा वर्ग वजा दोन गुणिले दोन्ही पदांचा गुणाकार अधिक दुसऱ्या पदाचा वर्ग. पहिलं पद आहे एक हजार आणि दुसरं पद आहे तीन. मग एक हजारचा वर्ग वजा दोन गुणिले एक हजार गुणिले तीन अधिक तीनचा वर्ग. आता एक हजारचा वर्ग कसा करायचा? एकचा वर्ग एकच येईल आणि एकच्या पुढे तीन शून्य आहेत, म्हणजे वर्ग म्हणजे त्याच्या डबल शून्य होतील. तीन शून्य आहेत, मग एकच्या पुढे सहा शून्य येतील. एक हजारचा वर्ग येईल दहा लाख, वजाचं चिन्ह आहे असं. आता दोन गुणिले एक हजार गुणिले तीन, दोन गुणिले एक हजार दोन हजार येईल, दोन हजार गुणिले तीन सहा हजार. त्यानंतर अधिकचं चिन्ह आहे असं आणि तीनचा वर्ग नऊ. आता आपण अगोदर वजाबाकी करून घेऊ. दहा लाख वजा सहा हजार केले तर उत्तर येईल नऊ लाख चौऱ्याण्णव हजार. नऊ लाख चौऱ्याण्णव हजार अधिक नऊ. आपल्याला नऊशे सत्त्याण्णवचा वर्ग मिळालेला आहे नऊ लाख चौऱ्याण्णव हजार नऊ. यानंतर दुसरं उदाहरण आहे एकशे दोन कंसाचा वर्ग. आता विस्तार सूत्राचा वापर करून आपल्याला हे सोडवायचं आहे. शंभर अधिक दोन केले तर एकशे दोन येईल. आपण एकशे दोनचं दोन पदामध्ये रूपांतर करून घेऊ. शंभर अधिक दोन कंसाचा वर्ग. आता याचा विस्तार करण्यासाठी आपण अधिकचं विस्तार सूत्र वापरू. पहिल्या पदाचा वर्ग अधिक दोन गुणिले दोन्ही पदांचा गुणाकार अधिक दुसऱ्या पदाचा वर्ग. शंभर कंसाचा वर्ग अधिक दोन गुणिले शंभर गुणिले दोन अधिक दोन कंसाचा वर्ग. शंभरचा वर्ग येईल दहा हजार, अधिकचं चिन्ह आहे असं. दोन गुणिले शंभर दोनशे, दोनशे गुणिले दोन चारशे. त्यानंतर अधिकचं चिन्ह आहे असं आणि दोनचा वर्ग चार. आता यांची बेरीज करू. दहा हजार अधिक चारशे अधिक चार, दहा हजार चारशे चार, म्हणजे एकशे दोनचा वर्ग आपल्याला मिळालेला आहे दहा हजार चारशे चार. तिसरं उदाहरण आहे सत्त्याण्णव कंसाचा वर्ग. आता विस याचा विस्तार करण्यासाठी वजाचं विस्तार सूत्र वापरू, कारण शंभर वजा तीन केले तर सत्त्याण्णव येईल.
शंभर वजा तीन कंसाचा वर्ग. वजाचं विस्तार सूत्र आहे पहिल्या पदाचा वर्ग वजा दोन गुणिले दोन्ही पदांचा गुणाकार अधिक दुसऱ्या पदाचा वर्ग. शंभर कंसाचा वर्ग वजा दोन गुणिले शंभर गुणिले तीन अधिक तीन कंसाचा वर्ग. शंभरचा वर्ग येईल दहा हजार. वजाचं चिन्ह आहे असं. दोन गुणिले शंभर दोनशे, दोनशे गुणिले तीन सहाशे. त्यानंतर अधिकचं चिन्ह आहे असं आणि तीनचा वर्ग नऊ. आता आपण अगोदर वजाबाकी करून घेऊ. दहा हजार वजा सहाशे, दहा हजार वजा सहाशे केले तर नऊ हजार चारशे येईल. अधिक नऊ, नऊ हजार चारशे अधिक नऊ केलं तर नऊ हजार चारशे नऊ, म्हणजे सत्त्याण्णवचा वर्ग आला नऊ हजार चारशे नऊ. यानंतर चौथं उदाहरण आहे एक हजार पाच कंसाचा वर्ग. आता एक हजार अधिक पाच केलं तर एक हजार पाच येईल. एक हजार अधिक पाच कंसाचा वर्ग. आता यामध्ये अधिकचं चिन्ह आहे, मग आपण अधिकचं विस्तार सूत्र वापरू. अधिकचं विस्तार सूत्र आहे पहिल्या पदाचा वर्ग अधिक दोन गुणिले दोन्ही पदांचा गुणाकार अधिक दुसऱ्या पदाचा वर्ग. एक हजार कंसाचा वर्ग अधिक दोन गुणिले एक हजार गुणिले पाच अधिक पाच कंसाचा वर्ग. एक हजारचा वर्ग येईल दहा लाख. अधिकचं चिन्ह आहे असं. दोन गुणिले एक हजार दोन हजार होईल, मग दोन हजार गुणिले पाच दहा हजार. अधिकचं चिन्ह आहे असं आणि पाचचा वर्ग पंचवीस. आता यांची बेरीज करू. दहा लाख अधिक दहा हजार अधिक पंचवीस, दहा लाख दहा हजार पंचवीस म्हणजे एक हजार पाचचा वर्ग आला दहा लाख दहा हजार पंचवीस. आपला सरावसंच पन्नास सोडवून झालेला आहे. तुम्हाला जर व्हिडिओ आवडला तर व्हिडिओला लाईक करा आणि चॅनलला सबस्क्राईब करा.